दहिवडी येथील माजी शिक्षण विस्तार अधिकारी दादासाहेब कृष्णराव हिंगळकर यांचा आज 17वा पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. त्यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भजनाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर फुले टाकण्याचा एक कार्यक्रम झाला. आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्यामध्ये भजनाचा कार्यक्रम सुरू आहे. माण पंचायत समितीत शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून दादासाहेब हिंगळकर यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. शिक्षक म्हणून त्यांनी माण तालुका व फलटण तालुक्यात विविध ठिकाणी काम केलेलं आहे. मुख्याध्यापक म्हणून केलेलं त्यांचं कार्य सर्वांनाच एक प्रेरणादायक आहे. विद्यार्थी घडवण्याबरोबरच समाजातही त्यांनी स्वतःच्या कार्याचा एक वेगळंपण सिद्ध केलेलं आहे. शिक्षक संघटनेतही त्यांनी त्यांच्या कार्याचं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या या यशस्वी जीवन प्रवासात त्यांच्या पत्नी सुशीला देवी यांचाही महत्त्वाचा वाटा आहे. त्यांना आनंदराव, संगीता, सुनीता, शुभांगी, कल्पना, लता, उज्ज्वला अशा 6 मुली व एक मुलगा आहे. अतिशय आदर्श देणारे हे त्यांचे कुटुंब आहे.
संत जने परेसावे, संत जने परेसावे. विसर बाळा प्रौढाले मुग्धा ओवाळती परमानंदा, धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोक. नामा म्हणे की शिवा ते देखून राहिलो तटस्थे, धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन. युगे 28 विठेवरी उभा, वाङ्माय रुक्माई दिसली शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म्याले गा, चरणी वाहिते मा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा,
रुक्माई वल्लभा
जय देव जय देव.
तुळशी माळा गळा
कंठे करती काचे पीतांबर.
माण पंचायत समितीचे माजी शिक्षण विस्तार अधिकारी दादासाहेब हिंगळकर साहेब यांचा आज 17वा पुण्यस्मरण दिन आहे. या पुण्यस्मरण दिनानिमित्त हिंगळकर साहेब यांच्याबरोबर मोहनराव जाधव गुरुजी यांनी काही काळ काम केलेलं आहे. तर जाधव गुरुजी आपल्याला हिंगळकर साहेब यांच्या संदर्भात काही आठवणी सांगणार आहेत. त्याचबरोबर हिंगळकर साहेब यांचे चिरंजीव आनंदराव हिंगळकर हे आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत. त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक आणि पै पाहुणे सुद्धा आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत. गुरुजी, काय सांगचाल तुम्ही तुमच्या सहकारी मित्राबद्दल आठवणी?
कैलासवासी दादासाहेब कृष्णा हिंगळकर उर्फ आप्पा यांचं आज 17वं पुण्यस्मरण. या पुण्यस्मरणानिमित्त खूप मोठा समाज या ठिकाणी आज जमलेला दिसून येतोय. याचं कारण आहे की त्यांची समाजातील वागणूक अतिशय निष्ठेची, कर्तव्यतत्पर आणि अतिशय प्रामाणिक अशी होती. तसेच जनमानसात मिसळण्याची त्यांची जी कला होती ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे. आणि अशा या आमच्या आप्पांचं 17वं पुण्यस्मरण करणारे त्यांचा मुलगा आनंदराव, याचा मला अभिमान वाटतो की आज 17 वर्ष त्यांनी पुण्यस्मरण, 17 वर्ष पुण्यस्मरण आज तो करत आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो. तर या गुरुजींनी जे कष्ट केले, खूप अतिशय गरीब परिस्थितीतून ते वर आलेले आहेत. त्यांना 5 मुले आणि 1 मुलगा. अतिशय ते वेल सेटल आहेत. पाचव्या मुलींचं लग्न झाले आहेत, मुलाचंही झालेलं आहे. मुलं आणि मुली अतिशय वेल सेटल आहेत.
त्यांचं शैक्षणिक कार्य आजही त्यांची आठवण निघाल्याशिवाय राहत नाही. व संघटनेत असो किंवा एखाद्या कार्यात असो, हिंगळकर गुरुजीची आठवण प्रकर्षाने जाणवते. आमचे गोसाई साहेब किंवा स्वामी अण्णा हे नेहमी आठवण काढायचे की ते कशामुळे आठवण काढायचे, तर त्यांची जी वागणूक आहे, त्यांचं चालणं बोलणं आहे ते अतिशय वाखाणण्याजोगच आहे. त्यामुळं त्यांची प्रकर्षाने या ठिकाणी जाणीव होती की एखाद्याला माणसाला पुढं कसं न्यायचं किंवा चांगल्या गुणाकडे कसं न्यायचं, हा सर्वोत्तम गुण त्यांच्याकडे होता. कधीही कुणाबद्दलही वाईट तिरस्कार, भेदभाव असलं त्यांनी कधीही केलेलं नाही. उलट जनमानसामध्ये अतिशय चांगले आणि प्रामाणिकपणे वागणारे असे माजी शिक्षण विस्तार अधिकारी दादासाहेब हिंगळकर यांना खरं तर लवकर देवाज्ञा झाली ही असं कोणालाही वाटत नाही लवकर देवाज्ञा झाली म्हणून, पण ईश्वर कृपेने त्यांना लवकर देवाज्ञा झाली.
गुरुजी, तुम्ही आत्ताच साहेबांचा जीवन प्रवास सांगितला, पण कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे गुरुजींची?
कृष्णा आणि तानबाई यांच्या पोटी जन्म घेतलेले दादासाहेब कृष्णा हिंगळकर उर्फ आप्पा यांची कौटुंबिक परिस्थितीविषयी सांगायचं झालं तर यांची कौटुंबिक परिस्थिती पूर्वी खूप हालाकीची होती. आई मोलमजुरी करत होती आणि मोलमजुरी करून त्या गुरुजींना शिकवलं, त्या आईने शिकवलं आणि ह्या गुरुजींचं दहावी dahivadi या ठिकाणी झाली. D.Ed सुद्धा dahivadi या ठिकाणी झालेले आहे. त्यांना प्रथम नोकरी लागली आदरकी बुद्रुक, तालुका फलटण येथे. तिथं त्या माननीय माजी आमदार चिमणराव कदम यांच्या इलाक्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. त्यामुळं माननीय चिमणराव कदम यांनी त्यांना आदराचं स्थान दिलेलं आढळून येतं. त्यानंतर त्यांची बदली dahivadi या ठिकाणी, तुपेवाडी या ठिकाणी झाली आणि तिथे आम्हाला त्यांचं असिस्टंट म्हणून काम करता आलं. असिस्टंट म्हणून काम करत असताना माझ्यावर जे संस्कार झाले ते मी आजही विसरू शकत नाही. त्याचं कारण त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं जनमानसातलं चालणं हेच आहे. प्रकर्षाने आज त्यांची आठवण येण्याचे कारण म्हणजे त्यांनी त्यांना जी 6-7 मुलं होती त्या मुलावर अतिशय उत्कृष्ट असं चांगले संस्कार केलेले दिसून येतात. तसेच नुसते मुलावरच नाही तर जिथं जिथं त्यांनी नोकरी केली, कुटुंब कुकडवाडसारख्या ठिकाणी विस्तार अधिकारी म्हणून नोकरी केली, श्री पालवण या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून नोकरी केली आणि माण पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी, भाग शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून नोकरी केली. ज्या ज्या ठिकाणी नोकरी केली त्या त्या ठिकाणी त्यांनी अतिशय उत्तम संस्कार, इतरांना उत्तम संस्कार देण्याचंच काम केलेलं आहे. आणि अशा या महामानवास मी महामानव का म्हणतो, तर आज आमच्या dahivadi पंचक्रोशीमध्ये त्यांच्यासारखा माणूस आजही होणे नाही असं मला वाटतं. म्हणून त्यांच्या आज या 17व्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांना या ठिकाणी मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.